नमस्कार. Ayurveda ही भारताची प्राचीन आणि शास्त्रशुद्ध चिकित्सा प्रणाली आहे. हजारो वर्षांपासून आणि हजारो पिढ्यांनी अनुभव घेतलेले हे चिकित्साशास्त्र शरीर, मन, आत्मा आणि संपूर्ण मानवी अस्तित्वाच्या संतुलनासाठी मार्गदर्शन करणारे शास्त्र आहे. WHO या जागतिक स्वास्थ्य संघटनेने देखील Ayurveda शास्त्राला जगातील एक प्राचीन चिकित्सा पद्धती अशी सन्मानपूर्वक मान्यता दिलेली आहे. भारतामध्ये गेल्या काही वर्षांपासून केंद्र सरकारने Dhantrayodashi म्हणजेच dhanvantari जयंती हा दिवस राष्ट्रीय आयुर्वेद दिवस म्हणून घोषित केला आहे. या निमित्ताने बरेच उपक्रम केंद्र सरकार घेत असते. आरोग्य हेच खरे धन या विचाराची जागृती करण्याचे एक पर्व म्हणजेच Dhantrayodashi. पौराणिक कथांनुसार समुद्रमंथनातून कार्तिक महिन्यातील कृष्ण द्वादशीला कामधेनू प्रकट झाली. त्रयोदशीला भगवान dhanvantari, चतुर्दशीला महाकाली आणि अमावस्येला महालक्ष्मी प्रकट झाली. म्हणूनच आपण हे पर्व Diwali म्हणून साजरे करतो. समुद्रमंथनातून भगवान dhanvantari हातात शंख, चक्र, जलौका आणि अमृत कलश घेऊन प्रकट झाले. या अमृत कलशासाठीच तर देवदानवांनी समुद्रमंथन केले होते. dhanvantari हे वैद्यांचे देव आणि देवांचे वैद्य किंवा आरोग्याची देवता. हातातील अमृत कलश म्हणजेच अमृतासमान औषधी. काळ कोणताही असो, माणसाला रोग, वार्धक्य आणि मृत्यू यापासून सुटका हवीच आहे. भगवान dhanvantari हे अमृतरूपी औषधे देऊन मानवाला स्वास्थ्य किंवा जीवनाचे वरदान देणारे वैद्य आहेत. dhanvantari स्तुतीमध्ये त्यांच्या रूपाचे आणि गुणांचे फार सुंदर वर्णन केलेले आहे. शंखं चक्रं जलौकां दधतमृतघटं चारुदोर्भिश्चतुर्भिः सूक्ष्म स्वच्छातिहृद्यां शुकपरिविलसन् मौलिमं भोजनेत्रं कालाम्भो दोज्ज्वलांगं कटितटविलसश्चारुपीताम्बराढ्यं वंदे धन्वन्तरिन्तं निखिलगदमिव प्रौढदावाग्निलीलं प्रौढदावाग्निनीलम. म्हणजेच भगवान dhanvantari हे अनेक रोगांचा लीलया नाश करणारे वैद्य किंवा देवता आहेत. यांची जयंती Ayurveda दिवस म्हणून वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरी केली जाते. पूर्वी घराघरातून आपल्या जीवनशैलीतून पदोपदी उपस्थित असणारे Ayurveda शास्त्र पुन्हा एकदा आबालवृद्धांपर्यंत योग्य रीतीने पोहोचावे म्हणून केंद्र सरकारने हा उपक्रम सुरू केला आहे.
आपला हा राष्ट्रीय आणि शास्त्रीय वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत योग्य रीतीने पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण Ayurveda समजून घेऊया, त्याचे पालन करूया आणि हर घर Ayurveda या केंद्र सरकारच्या घोषणेसाठी किंवा या उपक्रमासाठी हे प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया. आरोग्यरूपी धन सर्वांना आनंद आणि शांती प्रदान करो, हीच भगवान धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना. आपणा सर्वांना शुभ Dipavali. शुभम भवतु. धन्यवाद.